विजयादशमीच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी 30 वर्षानंतर बनत आहे दुर्लभ संयोग राजयोग, त्यामुळे मालामाल होतील या 5 राशींचे लोक. मित्रांनो, विजयादशमीला 30 वर्षानंतर बनत आहे दुर्लभ योगांचा शुभ संयोग, ज्यामुळे या 5 राशीवाल्यांच्या जीवनात आता येणार आहे आनंदच आनंद आणि होणार आहे धनाने मालामाल. दसऱ्याच्या दिवशी प्रभू श्रीराम या 5 राशींवर खूप जास्त प्रसन्न आहेत. श्रीराम भगवानांच्या कृपेने या राशींच्या जीवनात येणार आहे अपार आनंदच आनंद. दसऱ्याच्या दिवशी 30 वर्षानंतर अनेक प्रकारचे राजयोग बनत आहे. दसरा हा श्रवण योगात साजरा केला जाईल. या दिवशी लक्ष्मीनारायण राजयोग, शश राजयोग आणि मालव्य राजयोग देखील बनत आहे. ज्योतिषशास्त्रात श्रवण योग खूपच शुभ आणि विशेष फल प्रदान करणारा मानला जातोय. ज्या लोकांवर शनिदेवाची साडेसाती चालू आहे त्यांना पण आराम मिळणार आहे. धार्मिक ग्रंथानुसार अश्विन महिना शुक्ल पक्षाच्या दशमी तिथीला मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामने राक्षस राजा लंकाधिपती रावणाचा वध केला होता. ग्रंथात आणि पुराणात याला विजयादशमी असे म्हणतात. आता देशातील वेगवेगळ्या राज्यात लंकाधिपती रावणाचा पुतळा बनवून दहन केला जातो आणि एकमेकांना दसऱ्याच्या शुभेच्छा देखील दिल्या जातात. 2024 वर्षात दसऱ्याचा दिवस काही राशींसाठी खूपच खास आणि महत्त्वपूर्ण राहणार आहे. वैदिक पंचांगानुसार 12 ऑक्टोबर दसऱ्याच्या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग बनत आहे. सर्वार्थ सिद्धी योगात केलेल्या कामात यशप्राप्ती मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार अश्विन महिन्यातील शुक्ल पक्ष दशमी तिथीला ग्रहांच्या चालीने अनेक राजयोग बनत आहे. दसऱ्याच्या दिवशी लक्ष्मीनारायण राजयोग, मालव्य राजयोग, शशयोग बनल्याने काही राशींच्या लोकांना त्याचा फायदा होणार आहे. वैदिक पंचांगानुसार अश्विन महा शुक्ल पक्ष दशमी तिथीला 12 ऑक्टोबर 2024ला सकाळी 10:58 सुरू होईल आणि 13 ऑक्टोबरला सकाळी 9:08 राहील. त्यामुळे दसरा 12 ऑक्टोबरला साजरा केला जाईल. शनिग्रहांची कुंभ राशीत होणारा शशराजयोग, शुक्रग्रहाचा त्याची स्वतःची रास तूळ राशीत बनणाऱ्या मालव्य योग आणि शुक्र बुधाच्या युतीने बनणाऱ्या लक्ष्मीनारायण राजयोगामुळे लोकांना दसऱ्याच्या दिवशी व्यापार, धन संपत्ती, विदेश यात्रा, शिक्षण, नोकरी इतर विशेष लाभ मिळणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या भाग्यशाली राशी ज्यांचं दसऱ्याच्या दिवशी चमकणार आहे नशीब. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय श्रीराम. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवाले 30 वर्षानंतर विजयादशमीच्या दिवशी बनत असलेल्या दुर्लभ संयोगाने तुम्हाला माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळणार आहे. त्यामुळे तुमच्या आर्थिक स्थितीमध्ये सुधारणा होईल. तसेच खूप दिवसांपासून तुमच्या आयुष्यात समस्या येत असतील तर त्या देखील संपणार आहेत. व्यापारात चांगला नफा देखील होण्याचे योग बनत आहेत. त्याचबरोबर या काळात तुम्ही तुमच्या बुद्धीच्या जोरावर अनेक चांगले निर्णय घेण्यात यशस्वी व्हाल. भगवान श्रीरामांच्या आशीर्वादाने तुम्हाला यशप्राप्ती देखील होणार आहे. तुमची सर्व अडकलेली कामे आता पूर्ण होतील. तुमचा मान आणि प्रतिष्ठेत वाढ होईल. तसेच या काळात तुम्ही एखादे नवीन कार्य देखील सुरू करत असाल तर ते सफलतापूर्वक सुरू कराल. या काळात सहकाऱ्यांचे पूर्ण साथ तुम्हाला लाभणार आहे. सामाजिक क्षेत्रात सफलता प्राप्त होईल. अचानक धनलाभ देखील होऊ शकतो. आता वळूया तूळ राशीकडे. 30 वर्षानंतर बनत असलेल्या दुर्लभ संयोगाने प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने तुमच्या आयुष्यात एखादी आनंदाची बातमी येऊ शकते. लोकांच्या नजरेत तुमचा मान प्रतिष्ठा वाढलेला असेल. तुमच्या मुलांचे चांगले दिवस येतील. तसेच तुमची मुलं एखाद्या नवीन कामात प्रगती देखील करतील आणि यशप्राप्ती मिळेल. नोकरी करणाऱ्यांना प्रमोशन सोबतच वेतनवृद्धी देखील मिळू शकते. त्याचबरोबर व्यवसाय करणाऱ्यांना त्यांच्या व्यवसायात अधिक नफा होण्याचे योग आहेत. या काळात तुमचा आत्मविश्वास देखील वाढलेला दिसेल. तसेच तुमचा सन्मान देखील वाढेल. त्याचबरोबर कौटुंबिक जीवन आनंदी असेल. त्यानंतर आहे मकर रास. मकर राशीवाले प्रभू श्रीरामांच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी वरदानासमान राहणार आहे. तुमचे दिवस आता बदलणार आहे. श्रीरामांच्या कृपेने आता आनंद तुमच्या घरात येणार आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या सुटणार आहेत. सर्वार्थ सिद्धी योग तुमच्या कौटुंबिक जीवनात आनंद आणेल. तुम्ही तुमच्या भाऊ बहिणींसोबत आनंदी वेळ घालवाल, जे तुमची साथ देतील आणि तुमचे ध्येय साध्य करण्यात तुम्हाला मदत देखील करतील. नोकरीत तुम्हाला चांगले पद देखील मिळू शकते. त्याचबरोबर मकर राशीवाल्यांच्या सामाजिक जीवनाचा विस्तार होईल. तुम्ही या काळात देश-विदेशात यात्रा देखील करू शकता. एखाद्या परीक्षेत विद्यार्थ्यांना यशप्राप्ती देखील मिळू शकते. त्याचबरोबर तुमची एखादी इच्छा असेल तर ती इच्छापूर्ती देखील या काळामध्ये होऊ शकते. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीवाले विजयादशमीच्या दिवशी बनत असलेल्या संयोगाने हा काळ तुमच्यासाठी उत्साहाने भरलेला राहील. त्याचबरोबर भगवान श्रीरामांच्या कृपेने तुमची स्वप्न पूर्ण होतील आणि तुम्ही एकासोबतच अनेक कामं करण्यात यशस्वी व्हाल आणि तुमच्या घरात सुखशांती राहील. शिक्षण क्षेत्राशी निगडीत लोकांचे चांगली प्रगती होताना दिसेल. विद्यार्थ्यांचे मन एकाग्र राहील. करिअरमध्ये सकारात्मक परिणाम मिळेल. त्याचबरोबर व्यापारात तरक्की देखील होईल. कन्या राशीवाले तुमच्या समाजात मान सन्मान देखील वाढलेला दिसेल. तसेच नोकरी करणाऱ्यांची एखाद्या प्रभावशाली व्यक्तीशी भेटणं देखील होईल. जे लोक नोकरी शोधत आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती देखील होईल. त्याचबरोबर तुमचे उत्पन्नाचे स्रोत देखील वाढतील. तुम्ही घर खरेदीची योजना बनवत असाल तर ती तुमची योजना देखील सफलतापूर्वक पूर्ण होईल. त्यानंतर वळूयात कर्क राशीकडे. कर्क राशीवाले प्रभू श्रीरामांच्या कृपेने हे शुभयोग तुमच्यासाठी खूपच जास्त शुभ फलदायी सिद्ध होणार आहे. तुमच्या राशीत भद्र राजयोग इन्कम आणि लाभाच्या स्थानी बनत आहे. त्यामुळे माता लक्ष्मीची कृपेने यावेळी जबरदस्त लाभ तुम्हाला होणार आहे. उत्पन्नाचे अनेक स्रोत देखील मिळणार आहे, ज्याचा तुम्हाला खूप जास्त फायदा होणार आहे. तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये खूप मोठे बदल पाहायला मिळतील. त्याचबरोबर तुम्ही एखादी मोठी व्यावसायिक डील देखील या काळामध्ये करू शकता. तसेच तुम्हाला शेअर बाजार आणि लॉटरीमधून लाभ होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबात आनंदाचे वातावरण देखील राहील. तसेच तुम्ही एखाद्या गरजूंना मदत करू शकता. या काळात तुम्ही यात्रा देखील करू शकता. तसेच या काळात तुमच्या भौतिक सुखात वाढ झालेली दिसून येईल. तसेच धनलाभाचे देखील योग बनत आहे. त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारलेली दिसेल. त्याचबरोबर खूप दिवसांपासून तुमचे एखादे रखडलेले काम असेल तर ते काम देखील या काळामध्ये यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसून येईल. तर मित्रांनो, या होत्या त्या राशी ज्यांना दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ. प्रभू श्रीरामांचा आशीर्वाद, कृपा त्यांच्यावरती राहणार आहे. प्रभू श्रीराम त्यांच्यावरती खूपच जास्त प्रसन्न आहेत. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.